ठेकेदाराकडून 10,000 रुपयांची लाच घेताना सरपंच पती पांडुरंग रामचंद्र दिवसे यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. ही घटना सांगोला तालुक्यात घडली आहे.
सांगोला तालुक्यातील आलेगाव ग्रामपंचायत अधिपत्याखालील बावरवाडी येथील हनुमान मंदिरासमोरील सभामंडपाचं काम पूर्ण केलं, त्याचं बिल मिळण्यासाठी तक्रारदार तथा ठेकेदार यांच्याकडून लाचेची 10,000 रुपये रक्कम स्वीकारताना सरपंचपती पांडुरंग रामचंद्र दिवसे वय 51 यांना रंगेहात पकडण्यात आला आहे. ठेकेदार सतत पाठपुरावा करीत होता, परंतु सरपंचाचे पती पांडुरंग दिवसे याने 8,000 रुपये लाचेची मागणी केली. सरपंच नंदाबाई पांडुरंग दिवसे वय 43 यांच्याकडे पडताळणी केली असता लाच पती पांडुरंग दिवसे यांच्याकडे देण्यास त्यांनी सांगितलं. 10,000 रुपये लाच घेताना निरीक्षक चंद्रकांत कोळी, पकाले गजानन किणगी, राहुल गायकवाड, श्याम सुरवसे यांनी सापळा रचून त्याला रंगेहात पकडलं आणि पती पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आला.